आठशेला दोन. हे बघा, ही लाडकी बहीण टिश्यू मध्ये ही पण मिळेल तुम्हाला आठशेला दोन. त्याच पॅटर्न मध्ये आपल्याकडे हे बघा, एकदम सॉफ्ट आणि सुंदर खास दिवाळी ऑफर मध्ये आलेली आहे धर्मावरम सिल्क. हे बघा, हा एक पैठणीमध्ये एक नवीन प्रकार आलाय, भरपूर ऑफर मध्ये. आरीवर्क ब्लाऊज आहे याला.
आपल्याला मूळचंद मिल बाजीराव शाखेपाशी आलो, ते बँक ऑफ महाराष्ट्र आहे. बँक ऑफ महाराष्ट्र समोर हे विश्रांतवाडा त्याच्या शेजारी हे मूळचंद मिल शॉप आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहू. तीन मजली शॉप आहे, तर आपण आता जाऊन वरती पाहू. नमस्कार मंडळी, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मूळचंद मिल बाजीराव रोड शाखा विश्रामबागवाड्याच्या शेजारी या शाखेमध्ये दिवाळी दसऱ्याचे साड्या भरपूर आलेल्या आहे. भरपूर ऑफ ऑफमध्ये तुम्हाला हे साड्या मिळतात. दसऱ्या दिवाळीपर्यंत ऑफर आहे, तर तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा. आपण त्यांच्याकडे पूर्ण माहिती घेऊ. तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
दिवाळी दसऱ्याची ऑफर आहे. साडी आहे तुम्हाला एक हजार पन्नास ची फक्त पाचशे पन्नास ला बसेल. त्याच्यामध्ये कलर डिझाईन मिळतील तुम्हाला, व्हरायटी पण वेगवेगळी मिळेल. लाइनिंगचा पदर येतो आणि ऑल बुट्टी येणार.
हम्म याची काय रेंज आहे?
ही बसेल तुम्हाला एक हजार पन्नास ची पाचशे पन्नास ला फक्त ऑफर मध्ये.
ओके,
ब्रोकेट मध्ये ब्रोकेट साडी आहे तुम्हाला पंधराशे रुपयाला तीन.
हम्म
आजची ऑफर आहे पंधराशे रुपयाला तीन. खास हा हा पंधराशे रुपयाला तीन.
पंधराशे पंधराशे रुपयाला तीन.
हे दिवाळी ऑफर मध्ये, दसरा दिवाळी ऑफरची.
ओके,
मस्त याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे आणि ऑल भरलेली साडी, कॉन्ट्रास्ट पदर,
हम्म
असं ब्रोकेटचा ब्लाऊज पीस येणार. ऑल साडी पण ब्रोकेट मध्ये येणार. तुम्हाला सात ते आठ कलर मिळतील मग.
ओके,
हे बघा, हा एक लोटस पैठणीचा सॉफ्ट आणि सिल्क मध्ये बघा, व्हरायटी पण क्वालिटी खूप छान आहे आणि ऑल भरलेली बुट्टी येणार.
हम्म
साडी खूप ऑफर मध्ये, बत्तीसशे ची साडी फक्त बाराशे रुपयाला आहे.
दिवाळी दसरा ऑफर.
हो, दिवाळी दसरा ऑफरची. मस्त कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येतो याला.
हम्म
ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर आहेत.
चार ते पाच कलर
हो, चारशे ऐंशी ची दोनशे ऐंशी ला ऑफर मध्ये.
हम्म ऑफर मध्ये
ही पण नथ पैठणी, हे बघा नथ पैठणी ही पण बसेल तुम्हाला एक हजार तीस ची पाचशे तीस ला.
खोलून दाखव ना थोडी.
त्याचा लाइनिंग पदर येतो. हा ब्लाऊज पीस येणार,
हम्म
हा पदर आहे.
दिवाळी दसरा ऑफर पैठणी.
हो, दिवाळी दसरा ऑफर आहे खासी.
हे बघा, हे एक सेल्फ मध्ये आठशे ला दोन.
आठशे.
हो, सगळं एकावर एक टाकलं ना. दोन.
आठशे दोन.
आठशे ला दोन. हे बघा, हे लाडकी बहीण टिश्यू मध्ये, ही पण मिळेल तुम्हाला आठशे ला दोन. त्याच पॅटर्न मध्ये आपल्याकडे एक अजून ऑफर मध्ये आली आहे ही
हम्म.
आठशे ला दोनच. हे कॉन्ट्रास्ट मध्ये आठशे पन्नास ची चारशे पन्नास ला.
हम्म.
हे नथ पैठणीचे कलर. काहीच नाही व्हिडिओ चांगली व्हायला.
दिवाळी दसरा ऑफर.
हो, दिवाळी दसरा ऑफर. हे बघा, हाय
हे किती टक्के डिस्काउंट मिळतं?
हे आपले दादा.
Main rate. Okay.
हो, हा एक पैठणीमध्ये एक नवीन प्रकार आलाय भरपूर ऑफर मध्ये.
हम्म.
आरीवर्क ब्लाऊज आहे ना, आरीवर्क ब्लाऊज मध्ये साडी पण खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर आहे, अशी बुट्टी भरलेली येणार
ह्याची काय रेंज आहे?
ही ना. हे खूप ऑफर मध्ये आले बघा. आता हे खास दसरा दिवाळीची ऑफर आहे. तीन हजार आठशे पन्नास ची फक्त एक हजार आठशे पन्नास ला आहे. अठराशे पन्नास ला मिळेल ही साडी. ह्याच्यामध्ये तुम्हाला नऊ ते दहा कलर्स मिळतील.
नऊ ते दहा.
हो, सिल्क दोन हजार तीनशे तीस पासून दोन हजार पाचशे ऐंशी, सत्तावीसशे वगैरे अशा रेंज मध्ये मिळतील.
दिवाळी दसरा ऑफर.
हो, दिवाळी दसऱ्याची ऑफर.
हम्म, हम्म,
हे पहिले रेट बघते.
हम्म.
हम्म टिश्यू सिल्क, हे बघा, टिश्यू सिल्क मध्ये तुम्हाला भरपूर वेगवेगळे व्हरायटी मिळेल, वेगवेगळे रेंज मिळेल आणि दिवाळी दसऱ्याची खूप ऑफर आहे आता.
ठीक. हम्म, हम्म.
तर ही साडी तुम्हाला बसेल चार हजार ऐंशी ची दोन हजार ऐंशी.
एक एक हम्म, हम्म.
टिश्यू सिल्क मस्त असं लेस बॉर्डर मध्ये आली, क्वालिटी पण सुंदर आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
ह्याच्यात कलर पण असते ना?
हो, कलर मिळतील.
दाखवतो का कलर?
कलर त्याच्यामध्ये व्हरायटी येणार अशी वेगवेगळी. ठीक आहे, टिश्यू सिल्क मध्ये किती रेंज आहे बाई ही? हे बघा, हा दोन हजार ऐंशी. म्हणजे ह्याच्यामध्ये अशी भरपूर वेगवेगळी व्हरायटी मिळेल. दोन हजार चारशे पन्नास. असा पण वेगळ्या बॉर्डरचा येईल एक, हा एक पॅटर्न टिश्यू सिल्क, हा पण दोन हजार पन्नास ला बसेल. लोटस बॉर्डरचा हा तर खूपच ऑफर मध्ये तुम्हाला तीन हजार सहाशे ऐंशी चा फक्त एक हजार सहाशे ऐंशी ला.
मोरपंखी आहे ना? थोडं खोलून दाखवतो का?
हो,
हम्म. हम्म.
तीन हजार सहाशे ऐंशी ची फक्त एक हजार सहाशे ऐंशी ला. खास दसरा दिवाळीची ऑफर आहे बघा.
हम्म.
तीन हजार काय एकतीसशे ची अकराशे ला आहे.
ओके. हम्म.
हे बघा.
ह्याच्यात कलर असतील ना?
हो, कलर मिळतात, कलर डिझाईन वेगवेगळे मिळतील त्यात. काय? बनारस सिल्क चार हजार तीनशे ऐंशी ची दोन हजार तीनशे ऐंशी ला बसेल.
हम्म.
मध्ये आले बघा आता एक बनारस सिल्क. काय होतं, चष्मा नाही लावलेला. पन्नासची दोन हजार सहाशे पन्नास ला.
हम्म. ह्याच्यात पण कलर असतील ना भरपूर?
हो, कलर आहे, चार ते पाच कलर येतात नाही तर.
असे गोंडे बिंडे आहे त्याला.
हो, त्याला गोंडे येणार, मस्त अशी बॉर्डर आहे.
हम्म.
हे बघ, Narayanpeth semi silk cotton silk मध्ये येणार आहे.
हम्म. हम्म.
तेहतीसशे पन्नासची फक्त तेराशे पन्नास ला. खूप सुंदर कलर डिझाईन आहे बघा याच्यामध्ये.
सध्या ट्रेंडिंग आहे नारायणपेठ.
हो, ट्रेंडिंग आहे आता नारायणपेठ. हा एक वेगळा आणि आपल्याकडे अजून वेगळा पण आहे नारायणपेठचा पॅटर्न.
हम्म.
सुंदर आहे. कलर पण असतो ना?
हो, ह्याच्यामध्ये हे कलर्स येतील. नारायणपेठ हा वेगळा आहे, तुम्ही म्हणता तो वेगळा नारायणपेठ. आता एक खूप ट्रेंडिंग आहे बघा, ह्याची पण ऑफर आहे अठराशे पन्नास ची फक्त नऊशे पन्नास ला बसेल.
हम्म. ट्रेंडिंग
खास दसरा दिवाळी ऑफर आहे अठराशे पन्नास ची नऊशे पन्नास ला नारायणपेठ.
ना. हम्म.
पण आता आरी वर्क मध्ये पैठणी आली खूप कमी रेंज मध्ये, कुठंच आपल्या मूळचंद शिवाय कुठंच मिळणार नाही ही साडी, एवढी ऑफर मध्ये साडी आलेली आहे. हे बघा आरी वर्क पैठणी, ही बसेल फक्त तुम्हाला सोळाशेची आठशे रुपयाला. त्याच्यामध्ये असे सहा ते सात कलर येतील. फक्त सोळाशेची आठशे रुपयाला खास ऑफर आहे दिवाळी दसऱ्याची.
ह्याच्यात कलर भरपूर आहे ना?
हो, कलर भरपूर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, आरी वर्क ब्लाऊज भरलेला आलाय.
हम्म.
खास दसरा दिवाळीची ऑफर आहे moolchand mill Bajirao शाखेमध्ये.
हम्म. हम्म.
तर इथं तुम्ही अवश्य भेट द्या, इथं खूप छान छान व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. डोला सिल्क आहे बघा, डोला सिल्क ही मिळेल तुम्हाला फक्त अकराशे तीस रुपयाला, तीन हजार एकशे तीस ची अकराशे तीस ला. याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर डिझाईन मिळणार आहे. हे बघा. डोला सिल्क,
हम्म.
हे बघ सॉफ्ट सिल्क आहे बघा, एकदम सॉफ्ट आणि सुंदर साडी आहे, मस्त त्याला ग्लेज आहे, सॉफ्ट सिल्क. हे तीन हजार एकशे ऐंशी ची अकराशे ऐंशी रुपयाला बसेल. कलर क्वालिटी खूप सुंदर आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पाच ते सहा कलर्स मिळतील.
हम्म.
ह्याच्यात पण कलर भरपूर असतो.
हो, त्याच्यामध्ये चेक कलर डिझाईन येतील. हे बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. सॉफ्ट सिल्क पैठणी, क्वालिटी सुंदर आहे. भरलेला पदर आहे, पूर्ण मीनाकारी पदर येणार बघा. कलांजली पैठणी सेल्फ मध्ये.
हम्म.
ही बघा चार हजार आठशे पन्नास ची तुम्हाला दोन हजार आठशे पन्नास ला बसेल.
ह्याच्यात कलर.
हो, कलर्स मिळतील याच्यामध्ये पाच ते सहा कलर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
धर्मावरम सिल्क हो. पहिल्यांदाच खूप कमी रेट मध्ये आलेली आहे.
हम्म.
ही बसेल तुम्हाला चार हजार पाचशे ऐंशी ची फक्त दोन हजार पाचशे ऐंशी ला. एकदम सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे बघा. हे कलर कॉम्बिनेशन छान आहे ना.
सांगा ना, हा कशी साडी आहे?
हे बघा, एकदम सॉफ्ट आणि सुंदर, खास दिवाळी ऑफर मध्ये आलेली आहे. धर्मावरम सिल्क चार हजार पाचशे ऐंशी ची साडी फक्त दोन हजार पाचशे ऐंशी ला.
हम्म.
हे बघा, टिश्यू सिल्क.
टिश्यू
हे बघा, हो, सॉफ्ट आणि सुंदर पॅटर्न आहे. हा पण कमी रेंज मध्ये आलाय बरं का. थांबा, रेंजच नाही बघितली याची. पण खूप ऑफर मध्ये बघा, फक्त नऊशे तीस रुपयाला. आणि खास ही दसरा दिवाळीची ऑफर आहे.
Tissue silk.
हो, टिश्यू सिल्क. हे पदर नाही नीट बसा नाही.
हे परत एकदा घेतो.
बरं थांबा, हे बघा बांबू सिल्क पॅटर्न आहे, छान आहे.
हम्म.
हा ऑर्गन्झा मटेरियल आहे आणि ऑफरमध्ये, खूप ऑफरमध्ये आलाय. हा बसेल तुम्हाला अठराशे तीसचा फक्त नऊशे तीस रुपयाला. कलर्स मिळतील, पाच ते सहा कलर्स आहेत.
हे बघा, खरेदी करण्यासाठी इथे गर्दी आहे आणि भरपूर स्टॉक आलेला आहे, व्हरायटीज भरपूर आलेले आहे आणि डिस्काउंट पण आहे.